काय बोलू?
सोडा ते कपड सोडा, ते ते सोडा ते नका ते. ते कोणत्या प्रकारचे इथे वाजायला लागले?
दोन वाजू राहिले.
मी म्हणते आज काय वाजू राहिला या बाई.
मी म्हणलं दोन वाजले का इथं.
किती
अहो कॅमेरा चालू आहे. नका जास्त नाही. काय हे करा, बंद करा.
केला का बंद कॅमेरा?
नाही, करा करा.
नमस्ते.
नमस्ते, मी सौ अनिता सुरेश बर्वे, अ, राहणार अ, नाशिक रोड.
हां. हां.
अ, मला असा त्रास व्हायचा का मी दोनदा गाडीवरून पडलेली होते. तर मी पडताना कमरेच्या साईडनीच पडलेली होते, तर मला खूप त्रास व्हायचा. तर मी इथं डॉक्टरांकडे दहा दिवस ट्रीटमेंट घेतली.
हं.
त्यानंतर मला एकदम छान फरक पडला, व्यवस्थित होते मी. अ, म्हणजे नव्वद अ, शंभर टक्के मी चांगलीच झाले त्याच्यामध्ये.
पण मग अ, झालं कसं काय परत?
ते
का होणार?
परत आता काय झालं, मला आता अचानक काल अ, मोकळ्या अंगामध्ये चमक भरली गेली मला कमरेच्या त्या ठिकाणी.
हां.
म्हणून मला आता त्रास झाला, नाही तर मला आता त्रास काहीच होत नव्हता.
आणि आधी कसं काय प्रॉब्लेम म्हणजे किती वेळा पडले, कशावरून पडले, काही सांगता येईल का?
एकदम. अ, अगोदर मी अ, मोटरसायकल चालवत असताना पाठीमागे मी बसलेली होते.
हां.
तर स्पीड ब्रेकर आल्यानंतर एक अ, बैल आडवा गेला. बैल आडवा गेल्यानंतर अ, माझ्या मिस्टरांची गाडी तीसच्या स्पीडनी होती, पण मी मागे पडली गेले.
हां. हां.
अ, पडल्यानंतर रोडवरच होते, म्हणजे मी एकदम अ, जो जोरात आदळले गेले रोडवर.
हां.
त्या बाहेर मी डॉक्टरकडे जाऊन आले होते.
त्याच्या बाहेर किती ट्रीटमेंट घेतल्या?
डॉक्टरनी मला इंजेक्शन दिलं, पण मला काहीही फरक पडलेला नाही.
हां.
मग त्यानंतर मी अ, आपले समर्थ क्लिनिकमधले गवळी डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली.
आता बऱ्यापैकी ओके.
आता एकदम अ, म्हणजे चांगली आहे.
आता झालं काय होतं त्यावेळेस तुमचं, तुम्ही ज्यावेळेस पडले तर मणका खाली सरकला, पण तुमच्याकडनं काहीतरी परत परत चुकी होती, वजन उचलण्यात जातो, पालथं झोपण्यात येतो, ती डिग्रीत बसण्यात येतो.
हो. हो, ते काम तर माझ्याकडे होतं.
हां.
मी वजन तर उचलतेच आणि हां.
त्याच्याने ते परत परत प्रॉब्लेम येतो.
म्हणजे माझं अपडाऊन पण आहे, त्याच्यामुळे दोन दोन तास म्हणजे चार तास माझं अपडाऊनमध्ये जातं.
हां.
त्यामुळे मला हा त्रास होतो परत, नाही तर मला खरंच चांगलीच होती.
हां. आता नसतं झालं.
हो.
पण ह्या गोष्टी लक्षात ठेवा की तुम्हाला परत त्रास परत नाही होणार.
हं.
या गोष्टी लक्षात ठेवल्या तर परत त्रास नाही होणार.
हो.
असं आहे. याला पालथं झोपणं, प्रमाणापेक्षा जास्त वजन उचलणं, या गोष्टी टाळा.
हां.
नाही तुम्ही बाहेर जर गेले, एक्सरे सांगतील, एम आर I सांगतील, पेन किलर देते, ब्लड टेस्ट करा, हे करा, ते करा, त्याच्यामध्ये पण त्रास वाढून जातो आणि खर्च वाढतो, मानसिक प्रॉब्लेम वेगळा, ते स्टेरॉइडमुळे खातात, त्याच्या अजून शरीरावरती विपरीत परिणाम होतो.
हं. हो.
या गोष्टी लक्षात ठेवा.
हो. हो, आता इथून पुढे ती काळजी घेणार मी. वजन जास्त उचलणार नाही. <laughs> व्यवस्थित राहणार.
हां, ठीक आहे. या गोष्टी माझ्या चॅनल नंतर बघा.
हो, thank you.
दोन.
दाबी.
दोस्त इकडे मारतो खाली आता
त्यांना बाहेर घ्या आणि कुठले कुठे
खुशी झोपा माइंड कान झोप इकडे इकडे करा. असे आहे का? पाय इकडे डोकं करा. पाय इकडे डोकं.
तर मस्ती काय नाही.
मला पण दुखतंय. हे कॉलेजचं काय चालू?
चांगलं आहे चालू बाबा. नांदगाव अपडाऊन चालू आहे माझं. नांदगाव आहे आता अपडाऊन. सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास.
हा.
काय यांचं? कंबर, पाय.
पाय पण आहे
हा, पायाला पण.
हे केलं. मी काय बोलले बोलले स्वतःला?
हम्म.
काय बोलले?
सोडा ते कपडे, सोडा ते ते सोडा ते नका पहिले. ते कोणत्या प्रकारचे इथं बाई वाजायला लागले?
दोन वाजू राहिले.
मी म्हणते आज काय वाजू राहिलं या बाई.
मी म्हणलं दोन वाजले का एकत्र.
मी नाही गेले
अहो, कॅमेरा चालू आहे नका जास्त बोलू.
काय?
हे करा, बंद करा.
चालू आहे आज.
केला का बंद कॅमेरा?
सकाळी काही नाही, करा करा.